नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कोणत्या भावावर आता देशांतर्गत बाजारात करावी कापसाची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कोणत्या भावावर आता देशांतर्गत बाजारात करावी कापसाची विक्री. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कोणत्या भावावर आता देशांतर्गत बाजारात करावी कापसाची विक्री की ज्यामुळे आम्हाला या ठिकाणी होऊ शकेल शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. हा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कोणत्या भावावर आता देशांतर्गत बाजारात करावी या ठिकाणी कापसाची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी होऊ शकतो शंभर टक्के फायदा. हा सवाल आहे मित्रांनो हवालदिल झालेल्या कापूस उत्पादक कास्तकार बांधवाचा. कारण मागच्या तीन महिन्यांपासून आपण बघितला असेल की देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा जिथल्या तिथंच आहे. एक ऑक्टोबर पासून देशांतर्गत बाजारात कापसाची आवक सुरू झाली आहे आणि तिथून आतापर्यंतचा जर अहवाल तपासला तर देशामध्ये कापसाचा बाजारभाव सहा हजार सहाशे पासून सात हजार दोनशेच्या दरम्यान कालही होता आजही आहे. भविष्याचं काय ते सांगतो. बघा मित्रांनो, देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावात सध्या तरी प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. याचा जर आलेख तपासला तर कापसाचा बाजारभाव येत्या तीन ते चार आठवड्यामध्ये म्हणजे एकतीस जानेवारी पर्यंत दोनशे रुपयाची तेजी दाखवून उच्चांकी स्तर सात हजार तीनशे ते सात हजार चारशे पर्यंत कापसाचा बाजारभाव आला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं मत आहे. मग कापूस विक्रीचा निर्णय घेत असाल तर एकदाच कापसाची विक्री करू नका, टप्प्याटप्प्यानं करा कापसाची विक्री. त्यातील पहिला टप्पा सात हजार दोनशे वरील दोनशे वर पंचवीस टक्के विक्री करा. त्यानंतर आपल्या आर्थिक गरजेनुसार प्रत्येक तेजीमध्ये आपण जर टप्प्याटप्प्याने केली कापसाची विक्री तर या ठिकाणी होईल आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.